नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गुढीला लावण्यासाठी गाठी. घरच्या घरी आपण गाठी तयार करणार आहोत. चला तर मग साहित्य पाहूया. इथे मी अर्धी वाटी पाणी, एक वाटी साखर आणि पाव चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. या साहित्यात आपण गाठी बनवणार आहोत. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. कढईमध्ये आपण साखर घालून घेऊया आणि साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण साखर छान विरघळून घेऊया आणि पाक तयार करून घेऊया. साखर आपली छान विरघळलेली आहे. तोपर्यंत आता आपण पूर्वतयारी करून घेऊया. इथे मी ताटाला छान असं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावर जाडसर असा दोरा ठेवून घ्यायचा आहे. ही पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. आता पुन्हा आपण पाक झाला आहे का तो बघूया. चमच्याच्या साहाय्याने एकसारखा असा पाक आपल्याला हलवून घ्यायचा आहे. आपल्याला गोळीबंद असा पाक तयार करायचा आहे. गोळीबंद पाक झाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी आपण एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन थेंब पाक घालून घ्यायचा आहे आणि तो चेक करून पाहायचा आहे की गोळीबंद पाक तयार झाला आहे की नाही. अजूनही पाक इथे चिकट आहे. अजून दोन तीन मिनिटे पाक आपण शिजवून घेऊया. दोन तीन मिनिटांनंतर पुन्हा एकदा पाक आपण चेक करूया. थोडासा पाक घालून डिशमध्ये बघायचं आहे. आता छान अशी गोळी पाकाची झालेली आहे, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. आता इथे आपण पाव चमचा खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा घातल्यानंतर लगेच इथे छान मिक्स करून घ्यायचा आहे. पाक अगदी आपला हलका झालेला आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असे बबल्स तयार झाले आहे. आता आपण लगेच डिशमध्ये गाठी तयार करायला घेऊया. थोडं थोडं करून इथे आपल्याला पाक घालायचा आहे. छान असा आपण पाक दोऱ्यावर घालून घ्यायचा आहे.
सुंदर अशी आपली जाळीदार गाठी तयार झाली आहे. आता थंड झाल्यावर आपण गाठी काढून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपली गाठी थंड झाली आहे. तुम्ही पाहू शकता अलगद अशी गाठी आपली निघालेली आहे. ताटाला तूप लावल्यामुळे देखील गाठी आपली पूर्णपणे निघाली आहे. सुंदर अशी जाळीदार गाठी आपली तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही देखील गुढीपाडव्याला घरच्या घरी गाठी तयार करून पहा. पाच मिनिटात तयार होणारी गाठी. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.